याबाबतची एक खूप घोर अशी आमच्या मनामध्ये चिंता लागलेली आहे. सन दोन हजार चौदा पूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जो बदनाम झाला होता तो म्हणजे दादागिरी, दहशत, खून, मारामाऱ्या, जाळपोळ, बलात्कार, किडनॅपिंग, ठेकेदारांचा भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांना केली जाणारी मारहाण. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सिंधुदुर्गाची बदनामी झाली होती. आणि अनेक खून होऊन सुद्धा ते खून पचवले जात होते. खरे गुन्हेगारांना राजाश्रय त्यावेळेला मिळत होता. आणि त्याचंच परिवर्तन असं झालं होतं की दोन हजार चौदा त्या निवडणुकीच्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एकमेव जिल्हा की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संवेदनशील मतदान केंद्र असलेला जिल्हा अशी याची त्यावेळेला बदनामी झाली होती. अर्थात हे सगळं पाप तत्कालीन मंत्री नारायण राणे आणि त्यांच्या सगळ्या गुंडगिरी करणाऱ्या बदमाश लोकांचं होतं. सुदैवाने दोन हजार चौदा साली लोकसभेमध्ये मी निवडून आलो. त्यानंतर झालेल्या विधानसभेमध्ये आमदार वैभव नाईक निवडून आले, पलीकडे दीपक केसरकर निवडून आले. आणि दोन हजार चौदाच्या नंतर ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा एक सुसंस्कृत लोकांचा जिल्हा, शांतताप्रिय असलेल्या लोकांचा जिल्हा, राजकीय हत्या न करणारा जिल्हा आणि प्रगतीकडे झेपावणारा जिल्हा अशा पद्धतीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक प्रतिमा चांगल्या पद्धतीने तयार झाली होती. आणि त्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येने येत होते, स्वयंरोजगारामध्ये वाढ झाली होती, शेतकऱ्यांच्या उत्पन्ना उत्पादनामध्ये वाढ झाली होती. पण कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने, ह्या जिल्ह्याच्या दुर्दैवाने पुन्हा एकदा त्याच नारायण राणे कुटुंबियांच्या हाती सत्ता आल्यानंतर दोन हजार चौदाचा दोन हजार चौदाच्या पूर्वीचा सिंधुदुर्ग जिल्हा हत्यारांचा, दहशतीचा, गुंडगिरीचा, ड्रग्ज सप्लाय करणाऱ्यांचा, दारू सप्लाय करणाऱ्यांचा आणि ह्या गुंडगिरीला राजाश्रय प्राप्त करून देणारा हा जिल्हा पुनश्च एकदा दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या मार्गावर चालतोय का, अशा पद्धतीच्या काही घटना नुकत्याच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडवून आणलेल्या आहेत. सुदैवाने आमचे वैभवराव नाईक यांनी ह्या दहशतीच्या विरोधात खूप चांगल्या पद्धतीने आवाज उठवलेला आहे. मग तो कुडाळचा सिद्धिविनायक बिडवलकरचा झालेली किडनॅपिंग आणि हत्या, त्यानंतर काल सावडाव येथे झालेले वैभव सावंत आणि त्यांच्या पत्नी यांना झालेली अत्यंत क्रूरपणाची ती मारहाण, या विरोधात आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि खास करून माननीय वैभव नाईक यांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने एक आवाज उठवला गेला. आणि ह्या जिल्हा किंवा ह्या जिल्ह्यातली आम्ही जे जिल्हावासी जे आहोत हे अद्याप अजूनही मेलेल्या मेलेल्या अवस्थेत नाही, आम्ही जिवंत आहोत. त्यामुळे ही दादागिरी, ही गुंडगिरी आम्ही उजेडात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा पद्धतीचा खणखणीत इशारा माननीय वैभव नाईक यांनी आपल्या मागच्या पंधरा दिवसामध्ये दाखवून दिलेला आहे. किंबहुना सिद्धिविनायक बिडवलकर यांच्या खुनाची उकल करून खऱ्या आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये पाठवण्याचं काम पोलिसांनी केलं, त्याबद्दल मी सिंधुदुर्ग पोलिसांचं, एसपींचं मनापासून कौतुक करेन. पण त्याचबरोबर मी त्यांना विनंती करू इच्छितो, काल काल की परवा पुनश्च एकदा वैभव नाईक यांनी जो त्या मुख्य आरोपीचा एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे सिद्धेश शिरसाटचा, आणि बिनधास्त म्हणजे मी दारू म्हणजे गोव्यातून दारू आणणार म्हणजे आणणारच, मी ज्यांना मारायचं त्यांना मारणारच, अशा पद्धतीने बिनधास्तपणे सांगण्याचं धाडस जो आरोपी करतो त्या आरोपीचे मागच्या पाच वर्षातले सगळे व्हिडिओ सिंधुदुर्ग पोलिसांनी शोधून काढावेत आणि त्यांनी अशा पद्धतीने किती स्वैराचार माजवलेला आहे, त्यांनी किती करोडो रुपयाची दारू, गोवा बनावटीची दारू या सिंधुदुर्गामध्ये आणून तिचं वाटप केलेलं आहे, ड्रग्समध्ये किती सहभाग आहे ड्रग्स सप्लायमध्ये, ह्या सगळ्याचा सिंधुदुर्ग पोलिसांनी शोध घ्यावा. आणि त्याचबरोबर त्या मुख्य आरोपीची मागच्या दोन तडीपारीची दोन वर्षाच्या तडीपारीची नोटीस ज्या प्रांतांच्या ऑफिसच्या टेबलवर पडलेली आहे त्या टेबल त्या तडीपारीच्या फाईलचा शोध सुद्धा ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांनी घ्यावं आणि जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने गुंडगिरीनी दहशत माजवणारे जे गुंड आहेत त्यांना पायबंद घालण्याचं काम जिल्हा पोलीस प्रशासनाचं जसं आहे तसं जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांचं सुद्धा आहे. त्यामुळे दोघांनी त्याची दखल घेऊन त्या घटनेचा म्हणजे बिडवलकरांची जी ज्या पद्धतीने हत्या झालेली आहे म्हणजे किंबहुना पूर्वी बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा या हत्येकरूंचा पोशिंदा झाला होता. आता पुनश्च एकदा दुर्दैवाने सिंधुदुर्गाच्या सिंधुदुर्गवासियांच्या दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकाच घराण्याच्या हातात ही सत्ता आल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हत्ये हत्या करू बिना परवानगी परवानगी बंदुका वापरणारे दरोडेखोर, त्याचबरोबर लोकांचा छळवाद करणारे हे गुंड, लोकांना लुटणारे ठेकेदार आणि अशा पद्धतीने एक स्वैराचार माजवणारे जी काही अपप्रवृत्ती आहे ह्या जिल्ह्यामध्ये पुनश्च एकदा उभी राहायला पाहते. त्याचा बिमोड जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करण्याची आवश्यकता आहे. दुसरा जो घटना घडली सावडावला, सावंत कुटुंबियांना मी आत्ताच आम्ही सगळेजण भेटून आलेलो आहोत. माझ्यापूर्वी सुद्धा हे सर्व मंडळी भेटली आणि त्या सावंत कुटुंबियांच्या कडच्या जर आम्ही फाईल्स पाहिल्या, एक गावाच्या बाबत आपुलकी असणारा, गावामध्ये चांगल्या पद्धतीने सामाजिक कामं झाली पाहिजे, विकास कामं करत असताना गावाच्या विकासासाठी आलेला निधी हा गावासाठीच उपयोगात आला पाहिजे, अशा प्रामाणिक हेतूने एक सामाजिक काम करणारे ते सावंत कुटुंबीय, सावंत दाम्पत्य सुशिक्षित आहेत, सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे, परंतु आपल्या भ्रष्टाचारी कारभाराच्या आड येणाऱ्या त्या गुंडांनी त्या सावंत कुटुंबियांना ज्या पद्धतीने मारहाण केली, वैभव सावंतांच्या गुप्तांग कापून टाकायचा त्यांचा प्रयत्न चालला होता आणि त्यांना ठेचून मारा अशा पद्धतीने मारायचंच, पूर्णपणे जीवनातून उद्ध्वस्त करायचं अशा पद्धतीने जे त्यांचे त्यांनी त्यांना मारहाण केली ज्या गुंडांनी, ते गुंड मात्र आजही राजरोसपणे ह्या जिल्ह्यामध्ये फिरतायत. एवढंच नव्हे, आज आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा एस पीना भेटणार आहोत आणि जो ज्या गुंडांनी सावंत कुटुंबियांना वैभव सावंत वैभव सावंत दाम्पत्याला मारहाण केलेली आहे आणि त्या श्रीमती सावंत यांचा ज्या पद्धतीने विनयभंग केलेला आहे त्या संदर्भात पोलिसांनी तक्रार ज्या योग्य ती कलम लावून ती तक्रार दाखल करून घ्यायची होती, परंतु दुर्दैवाने इथल्या पालकमंत्र्यांचे ते आश्रयदाते असल्यामुळे आरोपी त्या त्याची दखल केवळ आणि केवळ तीनशे चोवीस मध्ये घेतली गेली आहे. या.